नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं shreya'sworldमध्ये स्वागत आहे. मंडळी, आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे आणि काही कारणांमुळे मी घटाची स्थापना नाही करू शकले, पण या घटाची स्थापना करणं आणि त्याचं उद्यापन होणं फार गरजेचं होतं आणि ते उद्यापन मी माझ्या लेकीकडून करून घेतलं, याचा आनंदही आहे मला. ज्या प्रकारे मी तिला सांगत गेले त्या प्रकारे तिने अतिशय सुंदर पद्धतीने देवी आईचा घट बसवला, तो सुंदर प्रकारे सजवला. तुम्ही बघू शकता चित्रामध्ये की किती सुंदर प्रकारे तिने माझ्या देवी आईला सजवलं आहे आणि पूजाही अगदी मी करते त्या पद्धतीने तिने तिची पूजाही केली आणि नंतर तिने देवासाठी नैवेद्यसुद्धा स्वतःच बनवला. म्हणजे माझ्या मुलीला तशी जेवणाची आवड तर आहेच, पण नॉर्मली पिझ्झा, पास्ता हे प्रकार जे आहेत ते आजकालच्या मुलांना येतात बनवता, पण आपण पूर्ण स्वयंपाक कसा करतो, देवासाठी नैवेद्य कसा करतो हेही त्यांना शिकवणं हे आजकाल गरजेचं आहे असं मला वाटतं. कारण जेव्हा घरात अशा काही अडचणी येतात किंवा देव न करो कोणाच्या घरी अशा अडचणी येवोत किंवा काय, पण जर काही प्रॉब्लेम्स आले तर आपण ते आपल्या मुलांना सॉल्व्ह करण्यासाठी शिकवलं पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे उद्या उठून ते स्वतः एक जबाबदार व्यक्ती बनू शकतात. म्हणजे भविष्यात पुढे कुठे शिक्षणासाठी बाहेर गेले आणि त्यांची खाण्यापिण्याची आबाळ तर होणार नाही या सगळ्या गोष्टींमुळे, कारण त्यांना माहिती असते की आपल्या मम्मीने आपल्याला शिकवलेलं आहे काय करायचं, काय घ्यायला पाहिजे, किती टाकायला पाहिजे आणि कशा पद्धतीने करायला पाहिजे. तर तिने ह्या गोष्टी अगदी अचूक लक्षात घेऊन देवी आईचा नैवेद्य इतक्या सुंदर प्रकारे केला, तुम्ही बघूच शकता. म्हणजे डाळीला फोडणी कितपत द्यायला पाहिजे, कसं करायला पाहिजे, कसं पकडायला पाहिजे भांडं आणि मग आपण कसं ते करायला पाहिजे, मम्मी कशी करते त्या पद्धतीने आपण कसं करायला पाहिजे, कसं शिकायला पाहिजे, या सगळ्याचं तिने अतिशय उत्कृष्ट असं काय म्हणतात त्याला, मला शब्द सुचत नाही आहे, इतकं सुंदर तिने सर्व केलं ना, खरंच मी भारावून गेले. आणि अगदी सरळ साधा सोपा नैवेद्य तिने माझ्या देवी आईसाठी बनवला. यापेक्षा दुसरा आनंद माझ्यासाठी काय असू शकतो, नाही का? माझ्या देवी आईने माझ्या लेकीकडनं हे सर्व करून घेतलं, हे खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे माझ्या लेकीसाठी. आणि हे सर्व मला तुम्हा सर्वांसोबत शेअर करायचं होतं. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा, बाय बाय.